तर नमस्कार मित्रांनो तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय Maharashtra. Welcome to my first vlog. आणि आज आम्ही चाललो आहे तोरणा किल्ल्यावरती. आमच्या सर्वांचं आवरून झालेलं आहे आणि आम्ही श्रेयस आणि अमोलसाठी थांबलेलो आहे. रात्री ट्रेकला जायचं होतं, त्यामुळे झोपच लागली नाही. आवरून वगैरे झाल्यानंतर मी लगेच निघालो श्रेयसच्या घराच्या दिशेने. तर बराच वेळ झाला आहे, श्रेयस आणि अमोल काही आलेले नाही अजून. तर बघूया, आत्ता वाजले तीन वाजले आणि बघूया किती वेळात येतात श्रेयस आणि अमोल. काय श्रेयस, पटतं का तुला? काय रे, पटतं का?
मेकअप मेकअप आर्टिस्ट मेकअप करत होता.
डोणजे गावात पोचलोय आता आणि इथे थांबलोय थोडा वेळ एक, कारण खूपच थंडी वाजते आम्हाला आणि खूप म्हणजे हात असे गारटून गेले, म्हणून मग थांबलेलो आहे थोड्या वेळासाठी. कसं वाटतंय मित्रांनो, इतक्या थंडीमध्ये आपण पहाटे चार वाजेलाच आज थोड्याच वेळात आता पोहोचणार आहे आम्ही तोरणा किल्ल्यावरती.
थंडगार.
इथे छोटासा ब्रेक घेतला आहे एक, बाकीचे सर्वांना थंडी वाजलेली. अभिनव भाई तर बघा कसे एकदम पॅक होऊन बसलेले. तर मित्रांनो, दीड ते दोन तासाचा प्रवास करून आम्ही पोहोचलोय तोरणा गडाच्या पायथ्याशी आणि इथे आता आम्ही कॉफी पितोय. तर थांबलेलो आहे सर्व आणि खूप थंडी होती. मी अशी थंडी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा अनुभवली. अभिनव भाई, थंडी वाजली का नाही तुम्हाला?
अरे ताकदच लागना झाली हे करायला.
नाही वाजली का हो?
अभिनव भाई
अरे पूरा ही हो गया था भाई. तुम्हें ठंडी बजी थोड़ा?
थोड़ा बहुत, थोड़ी थोड़ा थोड़ी बहुत.
तुम तो पूरा कांप रहे थे.
अपन इतनी लगती नहीं है ठंडी.
क्या रे तुझे, तू तो भूत है क्या?
नहीं नहीं नहीं, उसको तो एकदम गर्मी हो रही है, पसीना आ रहा है.
फुल टाईट. पसीना आ रहे पसीने पसीने छुट गए.
पसीना आ रहा है. तुला भाऊ आता काय कॉफी प्यायची का?
थंडी भाई, थंडी, फुल थंडी. कॉफी प्यायची, दाबून कॉफी द्या एकदा आम्हाला.
मावशींने एकदम कडक अशी कॉफी बनवल्यानंतर आम्ही मस्त त्या कॉफीवरती ताव मारला आणि ती कॉफी पिऊन आम्हाला खूप बरं वाटलं.
नाही तर अक्षय पकड पकड नाही तर मी पकडू का समोरून असा?
हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
गाईज, हे पाहिजे होतं, खूप वेळेपासून वाट बघत होतो कॉफी. अरे अरे तू रे.
या ना तुम्ही.
<laughs> आम्ही तोरणाच्या ट्रेकला सुरुवात केलेली आहे आणि आत्ता टाइम काय झालाय?
पाच तेवीस.
फाईव्ह फिफ्टी.
पाच तेवीस झालेले आहे पहाटेचे आणि माझ्यासोबत हे सर्व आहे. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय थोडं थोडं करून पुढे आणि इथे असं घनदाट जंगल सारखं आहे एकदम. तर मित्रांनो, ट्रेक सुरू करून जवळपास आम्ही एक किलोमीटरच्या अंतरावरती पोहोचलोय. आणखी दोन किलोमीटर आहे. I think तोरणाचा ट्रेक हा तीन किलोमीटरचा आहे. सो मी इथे आता आहे उभा. या बाजूला नदी आहे मोठी आणि इकडे वेल्हे गाव दिसतंय मला. मित्रांनो, कसं वाटतंय तुम्हाला ट्रेक करून?
एक नंबर. छान वाटतो.
इकडं बघ, बघा मित्रांनो, माझ्या मागे खूप छान असं दृश्य दिसतंय किल्ल्याचं, एक नंबर वाटतंय. तर मित्रांनो, एक थोड्या वेळात आम्ही वरती पोहोचू गडावरती. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय तोरणा किल्ल्यावरती. असं इथे जाणवत नव्हतं की इकडे दरवाजा आहे. तर ही महाराजांची बुद्धी आणि त्यावेळेसच्या लोकांची कला म्हणू शकतो. मित्रांनो, थोडं येता येता उशीर झाला कारण आम्ही थांबत होतो मध्ये मध्ये. तर बघूया इथे आता सनराईज बघायला भेटतो की नाही. It depends on luck.
तर जय शिवराय मित्रांनो, मी तुम्हाला म्हटलं होतं की it depends on luck, but आमचं लक चांगलं होतं, आम्हाला सूर्योदय बघायला मिळाला. आणि माझ्या मागे तुम्ही बघू शकता, खूप छान असा सूर्योदय दिसतोय. तर मागे इकडे पूर्ण सह्याद्रीची रांगही दिसते.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. तर अभिनव भाई, तुम्ही थोडं उशीर केला ट्रेक करण्यात, तर ठीक आहे, let it be, but तुम्हाला आता हा सनराईज बघून कसं वाटतंय ते सांगा सर्वांना.
आम्हाला सनराईज बघून खूप छान वाटतंय
हां, आणि असं प्रोत्साहित पण वाटतंय का तुम्हाला?
आणि प्रोत्साहित पण वाटतंय मला.
ठीक आहे, चालेल. मित्रांनो, अभिनव भाई आमचे थोडं थोडं करून मराठी शिकताय आणि त्यांना मी शिकवायचा प्रयत्नही करतोय. तर मित्रांनो, हा टफ असा पॅच आम्ही पार केला आता जस्ट, आणि आता आम्ही चाललोय तिकडे बुर्जाकडे झुंजार माचीच्या. तर बघूया आता तिकडे कसं दृश्य आहे. मित्रांनो, तो मागचा पॅच तुम्ही बघताय ना, तो डिफिकल्ट होता जरासा, बट आम्ही सर्वांनी केला आहे तो पार.
तर मित्रांनो, आता आम्ही आलोय महादेवाच्या मंदिराजवळ. तटबंदीला पकडून पकडून आम्ही चाललोय कोकण दरवाजाकडे. आता महादेवाचं दर्शन झालं आणि मेंगाई देवीचंही दर्शन झालं. तर तुमचा उपक्रम आम्हाला आवडला, म्हणजे तुम्ही दर रविवारी प्रत्येक गड किल्ले करता. आतापर्यंत तुम्ही सांगितलं जसं बारा तेरा गड किल्ले केले, तर तुमचा अनुभव सांगा की तुम्हाला कसं वाटतं?
आम्ही आमच्या प्रथमतः ग्रुपचं नाव आहे पुरंदर वॉरियर्स ट्रॅकर्स. आम्ही दर रविवारी प्रत्येक एक किल्ला हा आम्ही ट्रेकिंगसाठी निवडतो. आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ बारा ते तेरा किल्ल्यांचं ट्रेकिंग केलेलं आहे. खऱ्या अर्थानं जेव्हा किल्ल्यावर येतो तेव्हा कळतं की Maharashtra मध्ये आणि त्यामध्ये खास करून सह्याद्रीचं वैभव हे किती मोठं आहे हे खरं गड किल्ल्यांवरती आल्यानंतर कळतं.
बरोबर.
आणि महाराजांच्या कार्याचं आणि त्यांच्या शौर्याची खरी गाथा इथं आल्यानंतर आपल्याला त्याची प्रचिती मिळते. आणि असंच महाराजांचं कार्य हे प्रत्येकाच्या Maharashtra मध्ये प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचलं पाहिजे, तळागाळाला पोहोचलं पाहिजे, असा आमचा सर्वांचा मानस आहे.
बरोबर.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.
खूप छान असं दृश्य दिसतंय इथनं, खूप भारी वाटतंय, मस्त वाटतंय. Guys, we were at the top आणि आता आपण इथे खाली आलेलो आहे, तर तुम्ही बघू शकता. तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. सकाळपासून आम्ही जो ट्रेक करत होतो तो अखेर आता आम्ही संपुष्टात आणलाय आणि आमचा ट्रेक खूप छान झाला. सगळे एकदम व्यवस्थितरित्या खाली आले आणि आता आम्ही इथे बसलोय शांतपणे. ट्रेक वगैरे छान होता. तोरणा किल्ला तर खूप छान होता. म्हणजे मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा असा अवघड किल्ला बघितला. म्हणजे मी आजपर्यंत इतके किल्ले नाही केलेले, पण तोरणा हा माझ्यासाठी अवघड किल्ला ठरला. मित्रांनो, आज हा माझा पहिला ब्लॉग होता यूट्यूबवरती. सो तुम्ही शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ब्लॉग घेऊन येत जाईल, नवीन गोष्टी घेऊन येत जाईल.